शिराळा तालुक्यातील करुंगली-गुंडगेवाडी परिसरातील वारणा डावा कालव्यावरील पूल अचानक कोसळल्यानं वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली बांधलेला हा पूल जीर्ण अवस्थेमुळे धोकादायक बनला होता. पूल पडताच प्रशासनानं तत्काळ प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवली असून नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. शिराळा तालुक्यातील करुंगली-गुंडगेवाडी परिसरात वारणा डावा कालवा किमी बारा मीटरमधील सांडवा क्रमांक अकरा ऑब्लिक दोनशे मीटर येथे असलेला दगडी गाव पूल मधला पियर ढासळल्यानं संपूर्ण पूल कोसळलाय. या घटनेमुळे करुंगली आणि गुंडगेवाडी या गावांमधील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बांधण्यात आलेला हा पूल कालव्यावरील दगडी पायावर उभा होता. मात्र अनेक वर्षांच्या धूप आणि वापरामुळे पायाभूत रचना खचली होती. याबाबतची पूर्वसूचना ग्रामपंचायतींना देण्यात आली होती आणि पुलावर फलकही लावण्यात आले होते. घटनेनंतर कोल्हापूर पाटबंधारे विभागाच्या उपकार्यकारी अभियंता आरती बारटक्के यांनी तत्काळ उपाययोजना करत जेसीबी आणि डंपरच्या साहाय्यानं दोन्ही बाजूंना माती आणि मुरुमाचे अडथळे निर्माण केले. याशिवाय बॅरिकेड्स लावण्यात आले असून वाहतुकीस बंदी घालण्यात आली आहे. हा पूल स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून नव्यानं पूल बांधण्याच्या दृष्टीनं कार्यवाही सुरू असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. नागरिकांनी सहकार्य करावं असंही आवाहन करण्यात आलंय.